गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत.
तने आज किती सुंदर दिसतीयस ग, जणू तुझं काही आज लग्न लग्नच आहे.
अरे वा, तुमच्या दोघांचं एकच म्हणणं येतं, मग घ्या की पटकन उरकून. माझी परवानगी कशाला?
नाना, ओ नाना, चायला उठा म्हाताऱ्या.
अरे आई घाल्या, त्या काजींनी वेड लावले तुला, प्रेमाचं वीर्य सांडलाय तुझ्या बुद्धीवर.
मग चांगलं केलं ना, वाईट काय त्यात?
अरे तुमच्या सगळ्यांचा नाना पण माझा मामाच आहे ना.
वा वा वा, काय लाजत.
मग आहेच वेल आजाळू.
जा माधुरचोत, बोलव तुला इथं, इथंच नाही म्हणून सांगतो तिला.
मामनजी झोपलेत वाटतं. इश्श, मला वाटतंय माझ्याकडेच बघतात.
अरे घाबरलो ना मी. तुमची झाली का उपटून?